देशासाठी बलिदान काश्मीरमध्ये लढताना मुंबईचा जवान शहीद. भारताने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळांवर हल्ले केल्यानंतर बोकाळलेल्या पाकिस्तानने सीमेरेषेवर सीमारेषेवर गोळीबार सुरू केला आहे. भारतीय सैन्य दलानेही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं असून पाकिस्तानी रेंजर्सना तडाखा दिलाय. सीमारेषेवर तणाव पाहायला मिळत असून चकमक अद्यापही सुरूच आहे. पाकिस्तानच्या कपटी कारवायांना उधळून लावताना भारतीय सैन्य दलाने दोन जवान शहीद झाले आहेत. त्यामध्ये मुंबईतील रहिवाशी असलेले आणि मूळचे आंध्र प्रदेशचे असलेल्या मुरली नाईक यांना वीरमरण आले. भारतीय सैन्याचे दुसरे जवान दिनेश शर्मा यांनाही पूंछ सेक्टरमध्ये पाकिस्तानशी लढताना वीरमरण प्राप्त झाले. गोळीबारात जखमी झाल्यानंतर शर्मा यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. देशासाठी लढता लढता ते शहीद झाले. जम्मू काश्मीरजवळ पाकिस्तानच्या हल्ल्यात घाटकोपरच्या कामराज नगरमधील रहिवासी मुरली श्रीराम नाईक हे जवान शहीद झाले आहेत. मूळचे आंध्र प्रदेशचे रहिवासी असलेले नाईक कुटुंब हे कामराज नगरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होते. मात्र काही दिवसांपूर्वी सदरची झोपडपट्टी पुनर्विकासात गेल्याने त्यांची घरे तोडण्यात आली आहेत. त्यामुळे सध्या नाईक यांचे कुटुंब आंध्र प्रदेशाला राहण्यास गेले आहेत. मुंबईतील घाटकोपर वार्ड क्रमांक एकशे तेहतीस मध्ये मुरली नाईक यांच्या शहीद झाल्याचं बॅनर लावण्यात आले असून त्यांना स्थानिकांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. आज नऊ मे रोजी पहाटे तीन वाजता झालेल्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान मुरली नाईक यांना वीरमरण आल्याचं या बॅनरवरून सांगण्यात आलंय. दरम्यान मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी ट्विट करून शहीद जवान मुरली नाईक यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. नाईक हे सत्यसाई जिल्ह्यातील गोरण गोरंटला तालुक्यातील रहिवाशी होते. देशासाठी बलिदान देणाऱ्या मुरली नाईक यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. नाईक कुटुंबियांप्रती सह सहवेदना संवेदना आहेत, असे ट्विट मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.